नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव काय?
माझं नाव प्रार्थना प्रवीण कुलकर्णी आणि मी पंढरपूरमध्ये इथे संत तुकाराम महाराजांच्या पालखीमध्ये आलेले आहे वारी.
बरं, आणि कितवीमध्ये शिक्षण घेता तुम्ही?
मी आता 10th नंतर डिप्लोमाला ऍडमिशन घेतलेलं आहे पुण्यामध्ये.
बरं, म्हणजे तुमचं शिक्षण सुद्धा चालू आहे?
हो, शिक्षण चालू आहे.
त्याच पद्धतीनं या वारीमध्ये येण्याचं नक्की कारण काय?
या वारीमध्ये अनेक वैष्णव, हे वारी जगातली सगळ्यात मोठी वारी आहे. इथं सगळ्यांचं एकत्रित मिलन होतं. सगळे लोक जात धर्म विसरून या वारीमध्ये एकत्र येतात, त्यामुळे आपल्या देशाला त्याचा सहाय्य होऊ शकतो.
त्याच पद्धतीनं आपलं हिंदू धर्माची जी संस्कृती आहे ती कुठेतरी मुलींनी जोपासली पाहिजे असं तुम्हाला वाटतं का?
आता जसं की राष्ट्रीय स्वयंसेवक संघामध्ये विश्व हिंदू परिषद अशा अनेक हिंदूंच्या संस्था आहेत. त्याच्यामध्ये मुलींसाठी म्हणलं तर सेविका संघ आहे आणि दुर्गा वाहिनी आहे. तर या दुर्गा वाहिनीमध्ये मुलींना सगळ्या प्रकारचं शिक्षण दिलं जातं, सगळ्या प्रकारच्या युद्धनीती सगळ्या शिकवल्या जातात. तिथे चर्चासत्र असे घेऊन तिथं शिकवलं जातं आणि दर वर्षामध्ये 7 दिवस त्याचा पश्चिम महाराष्ट्र प्रांताचा शिबिर असतं, ते मी घेते. तर त्याच्यात आपण सर्वांनी आलं पाहिजे. त्याच्यामध्ये लव जिहाद अशा अनेक गोष्टींवरती मुलींना ज्ञान दिलं जातं. आपण कशा पद्धतीने कोर्टमध्ये कसं आपण कोर्टात तक्रार केली पाहिजे, या सगळ्या गोष्टींचं तिथं ज्ञान दिलं जातं आपल्याला.
त्याच पद्धतीनं वारीमध्ये येऊन खऱ्या अर्थानं तरुणी जी आहेत त्या सुसंस्कृत आणि त्याच पद्धतीनं भारतीय संस्कृती जपणाऱ्या शिकवण त्यांना या ठिकाणी मिळू शकते का?
हो, मिळू शकते. कारण पुण्यामध्ये आता शहरामध्ये मुली पोशाख त्यांचा व्यवस्थित नसतो, त्यांना हिंदू धर्माबद्दल माहिती नसते. तर आपण या वारीमध्ये आलो तर त्यांना आपली संस्कृती, हिंदू परंपरा यांच्याबद्दल त्यांना चांगली माहिती मिळू शकते. आपण कशा पद्धतीने हिंदू संस्कृती जपली पाहिजे, सणवार कसे साजरा केले पाहिजेत, एकत्रित राहून जात धर्म कसा आपण विसरला पाहिजे, हे आपल्याला या वारीमधून कळतं.
त्याचप्रमाणे पंढरपूरची ही वारी आज सोलापूर जिल्ह्यामध्ये श्रीपूर या ठिकाणी आलेली आहे. तुला एकंदरीत काय अनुभव आला वारीमध्ये, कसं वाटलं?
वारीमध्ये सर्व लोक एकत्रित येऊन सगळे त्यांचे जे दुःख असतात ते विसरून या वारीमध्ये एकत्रित येत असतात. तर सर्वांनी आपण या वारीमध्ये आलं पाहिजे. त्यामुळे आपल्याला धर्माबद्दल आणि देशाबद्दल आत्मीयता वाटते.
त्याच पद्धतीनं शासनाने देखील महिलांच्या सुरक्षेसाठी या ठिकाणी हिरकणी कक्षाची स्थापना केलेली आहे. एकंदरीत काय वाटतं, महिलांना या सगळ्या गोष्टींचा फायदा होणार आहे की आणि शासन जे करतंय ते योग्य आहे का?
हो, शासन जे करतंय ते योग्य आहे. कारण आता मला तरी असं समजलंय की प्रत्येक दिंडीला 20,000 रुपये असं काहीतरी देण्यात आलेले आहे. तर त्याच्यामुळे महिलांनाही भरपूर प्रकारचं त्यांचं संरक्षण होत आहे. आणि आपण बघतो की आता महिला बाहेर जाण्यासाठी अजिबात सुरक्षित नाही आहेत, पण या वारीमध्ये लाखो महिला, लाखो महिला एकत्रित येतात, पण त्या ह्याच्या वारीमध्ये एकदम सुरक्षित असतात. हे या वारीचं वैशिष्ट्य आहे.
त्याच पद्धतीनं तुला एक महिला म्हणून, एक मुलगी म्हणून या वारीमध्ये सुरक्षितता वाटते का, सेफ वाटतं का?
हो, खूप सेफ वाटतं. कारण इथं सर्व लोक हे सर्व लोक हे धर्माबद्दल त्यांना आत्मीयता असते, देशाबद्दल, त्यामुळे ते असं कोणतंही कार्य करत नाहीत. त्यामुळे सर्व महिला या सुरक्षित असतात.
तुझ्या वयाच्या मुलींना कोणता मेसेज देशील या वारीच्या माध्यमातून?
की आपण आता जे शहरामध्ये जाऊन आपले जे हिंदू संस्कृती विसरत आहोत, तर त्याच्यासाठी आपण न विसरता आपण या वारीमध्ये आलं पाहिजे, सर्वांनी एकत्र राहिलं पाहिजे आणि आपण या हिंदू संस्कृती जपली पाहिजे.